रडू नको. दीदी सारखं बाहेरगावी जायचं का हॉस्टेलला जायचं? खूप दिवसानंतर मी आज शॉपवर गेलेली आहे. इथं सकाळी शा स्वराजला शाळेत सोडताना तो भरपूर रडत होता.
हॅलो फ्रेंड, आज आता कपडे आणले आम्ही.
वन मॅन शो झालेला आहे. इथं मला प्रमोशनचे व्हिडिओ करायचे होते म्हणून स्वराज शाळेतून आला, त्याला जेवण वगैरे दिलं आणि त्याला मी झोपी घातलं. म्हणजे जोपर्यंत माझे व्हिडिओ होतात तोपर्यंत तो शांतपणे झोपून राहतो, नाहीतर तो मध्ये मध्ये लोळबुळ करतो आणि मग व्हिडिओची स्क्रिप्ट चुकते. तर इथं स्वराज झोपलेला आहे. मी असं स्टार्टअप केलेलं आहे, बिझनेस म्हणा किंवा काम म्हणा, मी स्टार्टअप केलेलं आहे, परंतु मी सध्या तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण आतापर्यंत माझ्यासोबत.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री.
हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर मोहिनी हजारेवर. तर आता सकाळ झालेली आहे आणि कितीतरी दिवसानंतर शाळा चालू झालेली आहे आणि डोकेदुखी आम्हाला त्रास सुरू झालेला आहे. स्वराज शाळेत जाण्यासाठी नाही हो नाही हो करत होता आणि बघा रडणं अजूनही कंटिन्यू चालू आहे. का झालं मा? रडू नको. दीदी सारखं बाहेरगावी जायचं का हॉस्टेलला जायचं आहे का? पण तू का बरं रडत आहे? शाळा शाळा बंद करू का?
शाळेत नाही जायचं काय? शाळेत नाही जायचं?
सुट्टी आली की नाही म्हणून आहे ते दे त्याला चॉकलेट. टिक्काही नाही लावला आज महाराजांचा.
टिक्का लावू का मग? टिक्का लावू थांब.
जा लाव लवकर, चल उशीरून आला.
लावशील आम्हाला रे पायाले तिला म्हणा घेऊन जा ना गावात.
काय झालं आता? हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. तर आज भरपूर दिवसानंतर आपण शॉपवर जाणार आहोत आणि शॉपवर गेल्यानंतर तुम्हाला मी गुड न्यूज देणार आहे. परंतु तुम्हाला एक सांगते की माझं ना प्रत्येक गोष्ट करण्याची एक हौस आहे की यामधून मार्ग निघेल, त्यामधून मार्ग निघेल. आणि जो व्यक्ती एका व्यवसायावर डिपेंड राहतो ना त्याचं म्हणजे त्याची कमाई कधी पण थांबून जाते. तर आज खूप दिवसांनी मी माझ्या शॉपवर गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण दिवाळीच्या पाच दिवसाला आम्ही इथे येऊन दिवे वगैरे लावलेले होते आणि हे उचलताना मला स्वराची भरपूर आठवण येते येत होती, कारण इथं रांगोळ्या काढणे, दिवे लावणे, फटाके फोडणे हे सर्व स्वराने केलेलं होतं. त्याच्यामुळे हे दिवे जेव्हा मी उचलत होती ना तेव्हा मला स्वराची भरपूर अशी आठवण येत होती. आता प्रश्न हा पडलेला आहे की नक्की आता आता या शॉपचं करायचं काय, भाड्यानं द्यायचं की स्वतः स्वतः चालवायचं, मला हेच समजत नाही आहे. तर कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही नक्की सांगा की मी आता या शॉपचं काय करू, रेंटने देऊ की मी स्वतः चालू, कारण तुमचा सल्ला माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही माझी फॅमिली आहे. तर मी आलेली होती आज शॉपवर कितीतरी दिवसानंतर, कारण हे दिवे जे आहेत ना हे इथंच होते. तर आई काल म्हणत होती आणि इथं जे आमच्या बाजूचे काका आहेत ना कामाला, ते पण म्हणत होते की निदान दिवे जे आहेत ते तिथून घेऊन ये, आपला दिवा कोणी घेऊन जायला नको, आधीच म्हणे तुझं खूप वाईट होत आहे, ते काका म्हणत होते. तर म्हटलं ठीक आहे. आणि तशी पण मला इकडे चक्कर मारायचाच होता.
तर आज मी आलेली आहे आणि माझं खरंच खूप नुकसान होत आहे, पण मी काही करू शकत नाही, कारण तुम्ही सध्या माझी हालत बघू शकता किती खराब झालेली आहे. हिमोग्लोबिन, कॅल्शियम एकदम लेवल कमी झालेली आहे. त्याच्यामुळे माझ्या शरीरात मुंग्या धावत आहेत, म्हणजे मुंग्या येत आहेत आणि असे म्हणजे खूपच असा पेन होत आहे मला बॉडीमध्ये. तर त्याच्यामुळे आज मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. म्हणून मी म्हटलं होतं की मला हे शॉप रेंटनी द्यायचं आहे. तर अजूनही माझा विचार पक्का नाही आहे रेंटनी द्यायचा आहे की नाही, परंतु एक मी असं स्टार्टअप केलेलं आहे, बिझनेस म्हणा किंवा काम म्हणा, मी स्टार्टअप केलेलं आहे, परंतु मी सध्या तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही, कारण आतापर्यंत माझ्यासोबत कसं झालेलं आहे, मी तुम म्हणजे तुम्हाला माझे घरचे म्हणून किंवा जवळचे म्हणून प्रत्येक गोष्ट मी शेअर करत असते, परंतु त्याला ना मग नजर लागते आणि माझं त्या कामात काहीतरी अडथळा येतो. तर त्याच्यामुळे जोपर्यंत त्या कामात मला यश मिळत नाही तर तोपर्यंत मी तुमच्यासोबत शेअर करत नाही. परंतु सध्या मी त्या कामाचा घरी बसून स्टार्टअप केलेला आहे आणि थोडंफार थोडंसं मला असं वाटतं की त्याच्यात माझं फ्युचर होऊ शकतं. तर बघते आता, आणि जेव्हा मी सक्सेस होणार ना तेव्हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार. प्रे करा की त्या नवीन कामात मला यश मिळालं पाहिजे. आणि कसं आहे, जर यश मिळालं नाही तर तुमच्यासोबत मी शेअर करणार नाही, बरोबर ना. मी कसं आहे, मला हसा काही करा, पण मी प्रत्येक कामाच्या तोडगा काढण्याचा प्रयत्न करत आहे. कारण इथं आली तर स्वराजकडे खूप दुर्लक्ष होत आहे. गेल्या एक महिन्यात तो अभ्यासात खूप मागं गेला होता जेव्हा मी कॅन्टीन उघडली तेव्हा. तर म्हणून त्याच्यामुळं आज आज हॉस्पिटलला जाते. आणि मी आता उघडतही होती कॅन्टीन, परंतु झालेला असा वीस तारखेला मला मुंबईला जायचं आहे, माझ्या फ्रेंडचं लग्न आहे आणि तिकडून मी सव्वीस किंवा सत्तावीसला परत येणार आहे आणि जवळची आहे आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आहे कोण आहे. तर रिझर्वेशन केलेलं आहे, आईला पण सोबत नेणार आहे. त्याच्यामुळं आठ दिवसासाठी दुकान लावा, त्याच्यापेक्षा आई म्हणाली की तू हॉस्पिटलला जा आणि आठ दिवस आराम कर आणि लग्नामध्ये पण काही कामं वगैरे नसतात तर तिथं पण तुझा आराम होतो मेडिसिन घेऊन. तर त्याच्यामुळे मी हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. तर बघूया, आता सध्या तर विचार सुरू आहे की हाच व्यवसाय आपला मोठा झाला पाहिजे, परंतु कुठं कुठं एकटी बाई कुठं कुठं मॅनेज करणार आहे, काय काय करणार आहे, हाही प्रश्न आहे, बरोबर ना. तर चला घरी जाऊया. सगळ्यात पहिले स्वराज खूप रडत होता बाबा आज शाळेत गेला तर, कारण खूप दिवसानंतर शाळेत गेला ना, त्याच्यामुळं जाऊया आपण. कारण नातेवाईक जे आहे ते तर आपल्याला काही खरं खोटं काही सांगत नाही आहे. तर हे स्टिकर जे आहे तुम्ही बघितलेलं आहे ना, तर हे स्टिकर मी मीशोवरून बोलावलेलं आहे, ज्याची लिंक मी कम्युनिटीला शेअर केलेली आहे, तर तुम्ही तिथून परचेस करू शकता. तर मा माझी सध्या तब्येत बरी नाही आहे, मला कॅन्टीन पण उघडायचं आहे, त्याच्यातल्या त्याच्यात माझं पेमेंट होत नाही आहे, बँकेत येऊन माझ्या अकाउंटला ट्रान्सफर होत नाही आहे, म्हणजे फायनान्शियल कंडिशनशी सध्या मी एवढी झुंजत आहे ना की माझं मला माहिती आहे की सध्या काय चालू आहे आणि काय नाही. आणि कसं आहे ना, एक एकदा एक प्रॉब्लेम आला ना की दहा प्रॉब्लेम येतात. तर मी शॉपवरून घरी आलेली आहे आणि घरी आल्यानंतर सर्व घर क्लीन केलं, लादी पुसले, भांडे घासले, कपडे वॉश केले, नंतर आंघोळ केली. आणि आज ना मोठी एकादशी होती, त्याच्यामुळं आईचं चालू होतं की एकादशी पकड एकादशी पकड, परंतु मला ना उपवास वगैरे सहन होत नाहीत आणि माझ्याकडे पैसे नाही येत तोपर्यंत ना मी हॉस्पिटलला पण जाऊ शकत नाही.
आणि मी मंगळसूत्र गहाण ठेवून जे पैसे आणले होते तर त्याच्या त्याच्यातूनच मी घर खर्च चालवत आहे. घर खर्च म्हणजे दूध आणणे, भाजीपाला आणणे, त्याच्यानंतर माझ्या ई एम I आहे, त्या ई एम आयसुद्धा मी सोनं जे गहाण ठेवलं ना त्या पैशातून भरत आहे. परंतु अजूनसुद्धा माझं प्रॉब्लेम आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे मला भरपूर असं टेन्शन आलेलं आहे. तर आता स्वराजला
काय शिकवलं शाळेत?
A for apple, B for
A for apple. हा, लाल टमाटर नाही शिकवलं का?
हा टमाटर बनाना, हा टमाटर बनाना.
चल बस.
तर मी स्वराजला घेऊन शाळेतून घरी आलेली आहे आणि स्वराजला फ्रेश करून दिलं आणि स्वराजला मी इथं टी व्ही लावून दिली, नाहीतर तो ना माझ्या कामामध्ये लुडबुड करतो आणि मला कामच करू देत नाही. त्याच्यामुळे मला त्याला ना आधी फ्रेश करून त्याला काही खाण्यापिण्यासाठी आणि टी व्ही वगैरे लावून द्यावं लागते. तर ते झालेलं आहे. त्याच्यानंतर नळ आलेले होते, तर मी सगळ्यात अगोदर पिण्याचं पाणी वगैरे भरून घेतलं. तर आता पिण्याचं पाणी झालेलं आहे आणि त्याच्यानंतर मी म्हणजे देवपूजा वगैरे राहिलेली होती, तर अजून मला देवपूजा पण करायची होती. तर असं आहे सर्व. आणि मी आता जो नवीन बिझनेस स्टार्टअप केलेला आहे त्याच्यात मला यश भेटलं पाहिजे. चला तर आज आहे मोठी एकादशी. आताच माझं सर्व क्लिनिंग वगैरे आटोपलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि क्लिनिंग आटोपल्यानंतर मी केलेली आहे देवपूजा वगैरे. आणि आता मी जात आहे मार्केटला. आईला पण मार्केटला थोडंसं काम आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माझं पेमेंट बँकेने अडवून ठेवलेलं आहे, तर अजूनही माझं पेमेंट झालेलं नाही आहे. आणि मला गावाला पण वगैरे पण जायचं आहे. काही लोकांची मी उसनवारी घेतली होती की बाबा दिवाळी झाल्यानंतर देणार, तर बँकेत पण मी चक्कर मारून येते. तर चला आता आपण बँकेतून ज- येऊया सगळ्यात अगोदर, आणि हॉस्पिटलमध्ये पण जायचं आहे. आणि आम्हाला ना स्क्रिप्ट येत असते प्रमोशन व्हिडिओची, तर आज मला ना नाईट क्रीमचा व्हिडिओ शूट करायचा होता. तर मी ना बँकेतून आली, परंतु अजूनही जे सर आहेत मॅनेजर, तर त्यांनी बोलले आम्हाला वरून अजून मेसेज आला नाही आणि तो मेसेज आल्याशिवाय आम्ही तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर करू शकत नाही. त्याच्यामुळे मला काही खाण्यापिण्याची पण इच्छा नव्हती आणि त्याच्यामुळे आजसुद्धा मी हॉस्पिटलमध्ये जाणार नाही आहो. माझी आई मला भरपूर नांदा लावत होती की तू हॉस्पिटलला जा, हॉस्पिटलला जा. तर अशी कंडिशन असते, ही रिअल कंडिशन आहे. तर आता स्वराज जेवला आणि त्याला मी सर्वात अगोदर झोपून दिलं, नाही तर मग तो मध्ये मध्ये करतो आणि मग ते स्क्रिप्ट चुकली की ते दहा दहा वेळा रिशूट घ्यायला लावतात. तर आता इथं स्वराज झोपलेला आहे. आज एकादशी होती म्हणून आईने होत केली होती खिचडी साबुदाण्याची. तर आई बोलली थोडीशी खिचडी वगैरे खाऊन घ्या आणि हे पैसे येत नाही आहे त्याच्या त्याच्यामुळे ना मला काही सुचतच नाही आहे काय करू आणि काय नाही.
मम्मी पाणी पाहिजे.
तर इथं मी स्वराजला झोपून दिलं, पटापट खिचडी खाल्ली आणि नंतर मला करायचा होता शूट. तर हा माझा शूट होता जो की मला स्वतःच घ्यावा लागतो आणि हा स्वरा असतानाच हा व्हिडिओ मी शूट केलेला होता, परंतु त्यामधले जे एक क्लिप आहे ना ती चुकली होती, म्हणजे मी तिथं चुकीचं बोलली होती आणि थोडासा मुलांचा पण आवाज होता.
तर त्यांनी मला सांगितलं की ही रिशूट घ्या, इथं इथं तुम्ही चुकलेले आहे आणि अशा पद्धतीने स्क्रिप्ट त्यांनी चेंज पण केली होती. तर मला पुन्हा एकदा तो व्हिडिओ पुन्हा रिशूट करावा लागला आणि त्यांना द्यावा लागला. नंतर संध्याकाळी माझी मावशी आणि माझा भाचा आला होता, म्हणजे मामाचा मुलगा, तर त्यांना पावभाजी खायची होती म्हणून आम्ही मस्तपैकी इथं पावभाजी खायला गेलेलो आहो. आणि स्वराजला भरपूर अशी पावभाजी आवडते आणि आईला आईला म्हटलं तुला खायची नव्हती तर तू का बरं सोबत आली, तर आई भरपूर अशी हसत होती. आणि ही आहे माझी मावशी आणि हा आहे माझा भाचा. तर अशा पद्धतीने मग आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला. आणि नंतर आता लग्नाला जायचा जायचं आहे, तर स्वराजसाठी आणला एक ड्रेस.
हॅलो फ्रेंड, आज आता कपडे आणले मामी.
कोणासाठी आणले मम्मीने कपडे?
थांब मी बतातो.
तू दाखवता. आता आम्हाला मुंबईला लग्नाला जायचं. कोणाचं लग्न आहे पिल्लू? कोणाचं लग्न आहे? लग्न कोणाचं आहे स्वराज?
हे पाहिजे,
हा, स्वराजसाठी आणलेला आहे. हे बघा, हा पॅन्ट आहे, एक ड्रेस त्याला आधी पण आणलेला आहे आणि हा शर्ट आणलेला आहे.
हे पाहिजे, हे शर्ट.
हा बघा कसा आहे, नक्की सांगा. ड्रेस आवडला का पिल्लू तुला?
थांब,
ठेवून दे, आपल्याला मावशीच्या घरी लग्नामध्ये घालून जायचा.
हे पाहिजे.
वाव, तू तर सुंदर दिसत आहे स्वराज.
हम्म मस्त आहे.
हा उषा दाखव, उषा कोणी लावल्या?
हुशार याऊया पैसे देऊ.
हे बघा, स्वराजने ह्या उशी उषा लावलेल्या आहेत. हे बघा, ह्या उषा स्वराजने एकसारख्या लावलेल्या आहेत आणि हे ब्लँकेट बघा एकसारखे लावलेले आहेत. बघा, माझी मावशी वगैरे आलेली आहे म्हणून. तर असं आहे, मी ठरवलं होतं की आज मी हॉस्पिटलमध्ये जाणार, परंतु मी फक्त बँकेत गेली, तिथंसुद्धा माझं काम झालं नाही. सर बोलले उद्या या, उद्या लागणार मला. आणि शेवटी आता संध्याकाळी अजून मला त्या दिवशीसारखं थंडी वाजून ताप येत आहे आणि कसं तरी गरगरल्यासारखं होत आहे. तर आता मी झोपून राहते, कारण बाहेरून आम्ही पावभाजी वगैरे खाऊन आलेलो आहो आणि मला असं थोडंसं बरं नाही वाटत आहे, त्याच्यामुळे आता मी मेडिसिन घेऊन झोपते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.